नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः 6 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर जर आपण पाहिलं की काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्या त्यात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपास हलका पाऊस झाला, हलका मध्यम पाऊस झाला. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस झाला. त्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे भाग, बीडच्या काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी झाल्यात. आणि विदर्भातही बुलढाणा, अकोला, वाशिमपासून ते यवतमाळ, वर्धा, नागपूरच्या आसपासपर्यंत किंवा भंडारा, गोंदियाच्याही काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. आणि जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः या ठिकाणी बांगलादेशवरती आहे. चक्राकार वारे इकडे लक्षद्वीपच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि त्यातूनच एक कमी दाबाचा पट्टा हा घाटमाथ्याच्या आसपास होऊन उत्तर महाराष्ट्राकडून मध्य प्रदेशकडे गेलेला आहे आणि याच्या आसपासच बऱ्यापैकी पावसाचे ढग हे सक्रिय आहेत. मान्सूनचा आस असलेला कमी पट्टा सुद्धा त्याच्या सर्वसाधारण स्थितीपेक्षा उत्तरेकडेच पाहायला मिळतोय आणि येत्या काही दिवसांमध्ये ही जी काही सिस्टम आहे अरबी समुद्रातील ती थोडीशी उत्तरेकडे येईल, म्हणजे 1-2 दिवसात थोडीशी उत्तरेकडे येईल, पण खूप तीव्र सिस्टीम नसेल, चक्राकार वाऱ्याच्या रूपातच राहण्याची शक्यता हे बऱ्यापैकी सध्या दिसते किंवा जास्तीत जास्त एक कमी दाबाचं क्षेत्र बनू शकतं. पण यामुळे हे जसं उत्तरेकडे जाईल तसं मग याच्या दक्षिणेकडे मान्सूनचे ढग पुन्हा एकदा वाढतील आणि पावसाचा जोर हा कोकण आणि घाटमाथ्यावरती येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला पुन्हा वाढलेला पाहायला मिळेल. सोबतच बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र बनेल, वेगाने ते तीव्र होत पश्चिमेकडे येण्याची सुद्धा शक्यता आहे आणि त्याच्या आसपासही पाऊस हा वाढेल आणि मान्सूनचे ढग किंवा मान्सूनचे वारे हे सक्रिय होण्याची शक्यता आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की सध्या राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत, नागपूर, यवतमाळ, लातूर, नांदेडचे काही भाग आहेत, सांगली, सातारा, पुण्याचे काही भाग आहेत, नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळ्याच्या काही भागांमध्ये तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सध्या थोड्याफार प्रमाणात पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि रात्रीचा अंदाज घेतला तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, नगर, त्यानंतर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये रात्रीही गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे काही भाग, धुळे, नंदुरबारच्याही काही भागांमध्ये आज रात्रीसाठी गडगडाट आणि पाऊस होणे अपेक्षित आहे. आणि जी काही ढगांची वाटचाल आहे काही ठिकाणी दक्षिणेकडून उत्तरेकडे, अशा प्रकारे दक्षिण मध्य महाराष्ट्रात दक्षिणेकडून उत्तरेकडे, उत्तर महाराष्ट्रात गेलं तर उत्तर पूर्वेकडे थोडंसं हे ढग अशा प्रकारे विदर्भाकडचं उत्तर पूर्वेकडे ढग वाहत जाण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते.
त्यातल्या त्यात तालुक्याने जर पाहिलं तर कन्नड, सोयगाव, पाचोरा, जामनेर या तालुक्यांमध्ये रात्री गडगडाट आणि जोरदार पाऊस सरी एक दुसऱ्या ठिकाणी होतील. तसेच मालेगावच्या आसपास थोडासा पाऊस होईल. चांदवड, देवळाच्या आसपास थोड्याशा पावसाच्या सरी होऊ शकतात. त्यानंतर पेठच्या आसपास तसेच सुरगाणा, कळवण, सटाणा, साक्री, नवापूर, नंदुरबार या तालुक्यांमध्ये, अक्कलकुवा या तालुक्यामध्ये रात्री पावसाची शक्यताही दिसते. नगरचं पाहिलं तर नेवासा आणि त्याला लागून असलेल्या गंगापूरच्या आसपास हलका मध्यम पाऊस होईल. पुणे शहराच्या आसपासचा भाग, उत्तरेकडील भाग, खेड, मंचर या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. शिरूरमध्ये थोडाफार पाऊस राहील. बारामती, दौंडच्या आसपास पावसाची शक्यता, तसेच इंदापूरच्या आसपासही थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. तसेच जर पाहिलं तर या ठिकाणी वाळवा, पलूस, खानापूर या भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. तसेच कडेगावच्या आसपाससुद्धा पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. आणि हे जे काही आपण तालुके सांगितलेत या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जसं की अजून पाहिलं तर रेणापूर, त्या लागून असलेल्या अंबाजोगाईच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. या व्यतिरिक्त रामटेकच्या आसपास पावसाचा अंदाज हा आज रात्रीसाठी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच एक छोटासा ढग पालघरमध्ये वाडाच्या आसपास पाहायला मिळतोय, त्या क्षेत्रामध्ये सुद्धा थोडासा पाऊस देण्याची शक्यता आहे. जास्त मोठ्या क्षेत्रावर त्याचा प्रभाव नसेल. उद्याचा अंदाज जर आपण पाहिला तर उद्या दुपारनंतर किंवा सायंकाळी अशा प्रकारचे काही ढगांचं एक जोड क्षेत्र किंवा वाऱ्याचं एक जोड क्षेत्र उंचावरती हे मराठवाड्याचे काही भाग आणि विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे त्या भागातील पाऊस वाढेल. चक्राकार वारे अशा प्रकारे येथील जवळ जवळ येतील आणि त्यामुळे दक्षिण मध्य महाराष्ट्रातील वळवाचा पाऊस किंवा गडगडाटी पावसाची जी काही तीव्रता आहे ती काहीशी कमी होण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा असं नाही की पूर्ण पाऊस थांबेल, पण या ठिकाणची तीव्रता कमी होईल. बाकी उत्तरेकडे जोड क्षेत्राच्या आसपास पावसाचा जोर कायम राहील. जसे उद्या पाहिलं तर नाशिक, धुळे, जळगाव, नगरचे उत्तर भाग, बीड उत्तर भाग, जालना, बुलढाणा दक्षिणेकडील भाग असेल, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ आणि चंद्रपूर हे जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसते. आणि हे वातावरण असेल दुपारच्या पुढे सक्रिय होईल ते परवाच्या पहाटेच्या आसपासपर्यंत याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो असं सध्या मॉडेलनुसार दिसते. बदल झाला, काय अपडेट्स झालीच तर उद्या सकाळी आपल्या चॅनलवरती त्याच्याबद्दलची माहिती आपण तुम्हाला देऊ. सोबतच उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, पुण्यातील काही भाग, सातारचे उत्तरेकडील भाग, सोलापूर उत्तर भाग, धाराशिव, लातूरच्याही उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जना आणि एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा उद्यासुद्धा पाहायला मिळू शकतो.
तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरीचे पूर्वेकडील घाटाच्या आसपासचे भाग असतील या ठिकाणीसुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. सोबत सातारा दक्षिण भाग, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे दक्षिणेकडील भाग, धाराशिव दक्षिणेकडील भाग, सिंधुदुर्गच्या आसपासचे भाग असतील या ठिकाणी स्थानिक पातळीवर थोडीशी ढग निर्मिती झाली तर हलका पाऊस होऊ शकतो किंवा वळवाचा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार सरी होतील, पण शक्यता, व्याप्ती आणि तीव्रता ही आता कमी होताना दिसते. उद्यासाठी कमी होताना दिसते. त्यानंतरच्या पुढील परिस्थितीवरती त्याच्या पुढच्या अपडेट्स देऊ. हवामान विभाग त्याचबरोबर इकडे मुंबईच्या आसपास क्वचित झाले तर हलक्या पाऊस सरी होतील. हवामान विभागाचे जर इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक, नगर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. सिंधुदुर्गामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस तर बाकीच्या ठिकाणी गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. मुंबई, नंदुरबार, जळगाव, धाराशिव आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तूर्तास या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा नाही. सोबतच ज्या ठिकाणी आज गडगडाटी पाऊस जोरदार झाला असेल त्या क्षेत्रासाठी धुकेसुद्धा पहाटे पडण्याची शक्यताही राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. बदल असतील, काही अपडेट्स असतील तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवू. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.